तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो उसाटण्यामध्ये आणि आपला पूजेचा मोठा महोत्सव पण झाला आणि संध्याकाळची वेळ आली आहे आता आणि आपल्यासोबत सुंदर पण आहे. तर आपण नक्कीच त्यांच्या मालकांची मुलाखत करूया आणि कशा पद्धतीच्या बिनजोड झालेत आणि आतापर्यंतच्या शर्यतीबद्दलचा अनुभव हे सुद्धा आपण त्यांच्या मालकाशी चर्चा करणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीने आपल्या शर्य सुंदरची जडणघडण झाली आणि आतापर्यंतच्या शर्यती कशा झाल्यात सुंदरच्या?
सुंदरच्या शर्यती चांगल्याच चालू आहेत, घाटा पण चालू आहेत.
हां हां
आता मुंबईमध्ये उतरला आजच बैल सकाळी, तर नियोजन आता दोन तारखेचा करणार आहे.
हां हो हां
झालं आहे म्हणजे नियोजन, दोन तारखेला बैल अड्ड्यात तुम्हाला नक्कीच दिसणार.
बरोबर. आणि आपल्या सुंदरच्या कुठे कुठे शर्यती झाल्या दादा आता?
सुंदरच्या आता वर्षामध्ये तर बैल आता आला खालती मुंबईमध्ये,
हां
पहिले घाटावर शर्यती केली.
आता चालू आहे.
हां बरोबर बरोबर.
नुसतं नियोजन घाटाचा होता पहिले, आता नियोजन मुंबईमध्ये करणार आहे.
आणि कोणते कोणते किताब आहेत आपल्या सुंदरकडे आता?
सुंदरकडे भरपूर किताब आहेत, सगळ्यांचे पेर झालेले आहेत.
हां हां.
आता इच्छा आहे आपली,
आणि आणि आता जी मोठी शर्यत जी केली आता सुंदरनी ती कोणती केली आहे?
मोठी शर्यत केली आहे, रुद्रासोबत केली आहे, मॅनेजरसोबत केली आहे, भरपूर बैलांसोबत केलेली आहे.
हां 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 बरोबर.
नावं घेणं तेवढं कमी आहेत आपण, जेवढी नावं घेतो तेवढी कमी आहेत.
आणि महान भारत केसरीला सुद्धा आपला बैल राहिलेला आहे, तीन नंबरला राहिलेला आहे.
राहिलेलं आहे. हो,
म्हणजे ॲक्च्युली तीन नंबरला म्हणजे मित्रांनो बघू शकता की महान भारत केसरीची मोठी स्पर्धा झाली बघायला गेलं तर. तर दादा आतापर्यंतचा आता बिनजोडचा अनुभव कसा आहे सुंदरचा आणि कशा पद्धतीचा वेग आहे त्याचा?
सुंदरचा वेग तर लय खतरनाकच आहे, पण त्याला बैल लागत नाही पाहिजे तसा,
बरोबर,
त्याला पाहिजे तसं जोड नाही भेटत.
पेरा भेटत नाही आपल्या बैलाला बस.
पैरा भेटत नाही.
हां, जर आपला बैल पळत नव्हता तेव्हा कोणी विचारत नव्हता.
तर हां
आता प्रत्येकाचे फोन येतात, तर नियोजन आता एक मोठा धमाका करायचा आपल्याला.
हां हो नक्कीच दादा, तुमची जशी इच्छा आहे मनातली तशी पूर्ण होऊ दे. आणि दादा आपल्या ब बैलाचं आता तुम्ही व्यायाम वगैरे कसा ठेवता आणि खावटी कशी आहे आपल्या बैलाची आता?
वरती तर आपलं नियोजन एकदम चांगलाच होता, व्यायाम वगैरे चालत होते चांगले वगैरे, खानापिना वगैरे सगळं व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही बैलाचा आपला.
हां हां बरोबर बरोबर.
आता खालती मुंबईमध्ये आला आहे, आता आपला घर घरी येईल, मुंबईला जाणार आहे, तर तिथलं नियोजन करणार चांगला.
बरोबर. आणि आज प्रकाशाने मी तुम्हाला विचारेन, आपल्या जे बैलप्रेमी प्रेमी सेवाभावी संस्थेने जे आजचा कार्यक्रम एक मोठा एक प्रेक्षणीय असा कार्यक्रम ठेवला होता उसाटण्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल की नियोजन कसा होता आजचा?
नियोजन आजचा एकदम मस्त होता, पब्लिक जेवण वगैरे होता, चांगला नियोजन केलेला, रक्तदान होता, सगळा होता, नियोजन चांगला होता.
हां बरोबर. हां बरोबर. आणि आता सुंदरचा आता विषय काय होणार आहे की आता दोन तारखेला जे मैदान होणार आहे त्याच्यामध्ये सुंदर आपल्याला दिसणारच आहे.
दर
तर आपल्या मुंबईमधला पैरा असेल की घाटावरती वगैरे पैरा असणार आहे?
नाही नाही मुंबईचाच पेरा.
मुंबईचाच पेरा आहे, तो पेरा आपला फुलगुच्छेमध्ये आहे, तर पेरा फक्त दोन तारखेला समोर,
हां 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 तर नक्की मैदानात आपल्याला बघायला भेटेल, कारण की आता सुंदरला आपण आतापर्यंतच्या कोणत्या कोणत्या बैलामधून आपला आपला सुंदर पळाला आहे आतापर्यंत?
दोन तारखेला भरपूर बैलासोबत पळाला आहे,
दर
हां हां रुद्रासोबत,
मॅनेजरसोबत पळाला आहे, रुद्रासोबत पळाला आहे, भरपूर बैल आहेत, बावऱ्यासोबत पण पळाला आहे,
राजा संघ बाबा.
बावऱ्या मांगडे
व्हाईट गोल्ड पक्ष.
हो दर.
व्हाईट गोल्ड पक्षा. ओके बरोबर.
सर्व बैलासोबत पळाला आहे, सेवन अँड सेवन
शेवाळ्या आबांचा बावऱ्या का?
हा, शेवाळे आब्यांचा वावर.
वर्षासोबत पळाला आहे.
बरोबर, कारण की तो पण चांगल्या स्पीडचा बैल आहे आणि सुंदरला पण तशा पद्धतीचे पैरे भेटले.
हो ना, आपला आता एक वासरू पण आहे घरी, बिनजोडमध्ये आता हाकलला आहे, रेग्युलर आठ शर्यती विन आहेत, तो पण दोन तारखेला पळणार आहे.
हां हां बरोबर. आणि सुंदर कोणत्या खांदी पळतो आता?
सुंदर उज्जैन
उजव्या खांदी पळतो.
पब्लिकला.
चारही खादनी पळतो.
बरोबर.
सध्या त्याला उजवीने हाकललं आहे.
बरं. आणि अ, काय विषय असतो जेव्हा मैदानात सुंदर येतो, जेव्हा आपली अ, सुंदरला तुम्ही घरातून घेऊन येता त्यावेळेला कसा त्याचा अ, शरीराचा ठाव कसा असतो किंवा त्याचा ॲग्रेसिव्हपणा कसा असतो घरातून?
ॲग्रेसिव्ह झालेला जास्त असतं त्याचा. म सुंदरशी मालकीन आहे, पूजा वगैरे करतो, शांत असतो मालकीनसमोर.
हां हां
तर पोरा दिसली सुंदर जरा धमाकच करतो.
हां बरोबर.
हां, सुंदर.
कारण की प्रत्येक अड्ड्यामध्ये जेव्हा
त्याला असं होतं कधी आम्ही अड्ड्यात जातो आणि कधी मी म्हणजे
त्याला फक्त कधी अड्डा दे.
जेव्हा आपल्या सुंदरला तुम्ही काढताय अड्ड्यामध्ये तेव्हा कशा पद्धतीचं तुमच्या पोरांचं साथ कशी असते आणि मित्रपरिवारांचं का साथ कशी असते तुम्हाला?
साथ आपली एकदम चांगली आहे.
हां बरोबर.
मित्र मित्र सगळे येतात, नियोजन चांगलं असतं.
हां
नियोजन करणार चार पाच जण आहेत आपल्या पोरा, चांगले नियोजन करतो.
बरोबर. आता मित्रा तुला मी एक प्रश्न विचारेन, कारण की तू आता एवढ्या छोट्या वयामध्ये बैलगाड्या क्षेत्रामध्ये आलायस किंवा ह्या बैला सुंदरसोबत येतोस, तर तुझा बैलगाड्या क्षेत्राबद्दलचा अनुभव कसा आहे आत्तापर्यंतचा?
म्हणजे आमचा सुंदर आल्यापासून तो मला सुंदरचाच नाद लागला.
हां हां
तेव्हापासून मला बैलगाड्याचा नाद लागला.
हो सुंदर.
तेव्हापासून सुंदर होता, तेव्हापासून मला नाद लागला.
हो हो
बरोबर. आणि अ, सुंदरला केव्हापासून तू ट्रीट करतो आणि केव्हापासून कसा तुझ्याशी कसा असतो सुंदर?
सुंदर तर सुंदरला मी हातच नाही लावतो, डायरेक्ट मारायला लावतो.
<laughs> हो का?
जवळ जात नाही मी त्याच्या.
बरोबर. आणि हो, आता शाळे शाळा किंवा आता मैदानासुद्धा तुला मॅनेज करावे लागतात, तर काय सांगशील की शाळेमध्ये आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये कसा मॅनेज तू करतो स्वतःला?
म्हणजे नवीन नवीन होता त्याला जेव्हा हात लावायचो, फिरवायचं फिरवायचं, पण आता नाही हात लावत. मी शाळेतून आल्यावर जातो शक्यतो.
हो. आणि दरवेळा दर दिवस तर तू गोट्यावरती सुंदरच्या जातच असशील म्हणजे त्याला भेटायला.
हा, सुंदरच्या.
अं, तर मित्रांनो हे अ, प्रेम असतं शाळा किंवा आपला स्वतःचा अभ्यास किंवा स्वतःचा अ, म्हणजे सर्व जडणघडण स्वतःची बघूनसुद्धा आपण परत एकदा सुंदरला सांभाळणं किंवा सुंदरकडे जाऊन बघणं हे सुद्धा बैलांचं प्रेम असतं.
हो
आणि अ, हा मिजाराचं पण सा सध्या खूप प्रेम आहे त्याच्यावरती, त्यामुळे तो सुद्धा सारखा गोट्यावरती जाऊन त्याला भेटत असतो. तर तो जेव्हा सुंदरला भेटतो म्हणजे घरच्यांची रिॲक्शन कशी असते? कारण की अ, बैल म्हटलं की नको बोलतात लोक की आपला नोकरी हे ते असं असतं.
हा म- हा, मम्मी नुसती बोलते जाऊ नको जाऊ नको, शाळा शिक शाळा शिक. तरी पण मी बोलतो बरं आपला सुंदर आहे बरं, त्याने आपल्या एवढ्या गावाचं नाव केलं आहे.
हां
कुठं पण गेलं बोलतो तू हा, तुमचा सुंदर आहे ना, सुंदर आहे.
हां बरोबर.
बोलतो हा आमचा सुंदर आहे बरं तो.
कारण की एक बैलगाडी क्षेत्र पण असं आहे की ज्याच्यामध्ये ज्याला काही म्हणजे व्हॅल्यू वाटत नाही त्यांच्यासुद्धा सुद्धा स्टार तयार होतात आपल्या अड्ड्यामध्ये आणि चांगले चांगले बैलंसुद्धा आपले नाव करतात, गावाचं नाव करतात, मालकांचंसुद्धा नाव करतात. तर मित्रांनो तुम्हालासुद्धा साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि येणाऱ्या अड्ड्यामध्ये सुद्धा सुंदर चांगलं नाव करू दे आणि दोन तारखेला जे मुंबई केसरीचे जे मैदान होणार आहे त्याच्यामध्ये नक्की तुमचा बैल गुलालात राहू दे हे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आता वेळ झालेला आहे त्यामुळे आपण थांबूया आणि
तुम्हाला शुभेच्छा.
ठीक आहे.
नक्कीच एक दिवशी निवांतमध्ये आपण तुम्हाला भेटूया.
नक्की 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 मुलाखत.
तोपर्यंत धन्यवाद.